माईक देऊ माईक.
बघा, आप- आपल्या म- महाराजांच्या सप्तशती ग्रंथाच्या याच्या पुस्तकामध्ये जी माहिती सांगितली आहे की महाराजांचे शि- शि- शिवराम बुवा म्हणून ज्यांचे सेवेकरी होते ते त्या- त्यांना इथे ब- बसून त्यांनी ह्या झाडावर अ, जे दुध दुधाचे हे जे- जे डब ते त्या त्या- त्या त्यांनी त्या- त्यांना सांगितलं की तुम्ही खाली ब ब- बसूनच ते ते झाडावर चिकटले पाहिजे. ते त्याप्रमाणे त्या त्यांनी ते ते उठवायचे, झाडावर अडकवायचे, ते अ- अडकवत होते. तर ते म्हणाले तुमची सिद्धीची प्रा प्राप्ती झाली नाही तुम्हाला अजून, तुम्ही माझ्यावर राहून तुम्ही अजूनपर्यंत काय केले. त्यासाठी ते ते त्यांनी ते रड जाऊ जीव द्यायला निघाले होते. त्यांनी म्हणाले जे- जे- जंगलात त्यांच्याबरोबर गेले, परत त्यांच्याकडून ते- ते परत आले. महाराजांनी ते- त्यांना सांगितलं तुझी चुकी काय झाली, तुम्ही माझ्याबरोबर असताना तुम्हाला भीती कसली, तुम्ही बसल्या जागी आसन सोडायचं नाही, आसन न सोडता तुम्ही तुम्ही ते ते अडकवून ठेवायचे. त्यापर्यंत त्यांनी दुसऱ्या दिवशी जसे दुधात आले, महाराजांनी सांगितलं की तुम्ही हे दूध वरती नेऊन ते हे करा. त्यापर्यंत त्यांचे दुधाचे कटोरे उचलले आणि वरती फेकले. ते उलटे जाऊन वरती लागले, पण एक थेंब सुद्धा दुधाचा थेंब खाली पडला नाही. ही आहे ते हे झाड.
झाडाचं नाव काय आहे?
औदुंबरचं.
औदुंबरचं ना. बोला परमपूज्य
स्वामी गगनगिरी महाराज की जय.
इथे महाराज बसायचे.
मी बोललो त्यांना. चला जरा आता फोटो काढा यांचा.
हो, हा, सगळे.
हे सगळे उभे.
इथे राहा ना अशा झाडाबरोबर.